बघा, ताशी 45 किलोमीटर सरासरी वेगाने जाणारी गाडी जर 60 किलोमीटर प्रति तास वेगाने गेली तर निर्धारित मुक्कामावर 90 मिनिटं लवकर पोहोचते, तर त्या गाडीने केलेला एकूण प्रवास किती? अर्थात गाडीने कापलेले एकूण अंतर किती असा प्रश्न. लक्ष द्या. सोडवण्यासाठीचं सूत्र वेगांचा गुणाकार वेगांचा गुणाकार भागीला वेगांची वजाबाकी आणि सूत्रासोबत गुणीला काय? वेळेतील फरक, वेळेतील फरक. अशा पद्धतीचे गणित सोडवण्यासाठी प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. लक्ष द्या. वेग म्हणजे हा पहिला 45 किलोमीटर प्रति तास, दुसरा वेग हा 60 किलोमीटर प्रति तास. गुणीला स्वरूपात अंशस्थानी मांडा. छेदस्थानी वेगांची वजाबाकी करत असताना वजाबाकीचा नियम मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे. इथं गुणीला वेळेत पडणारा फरक हा 90 मिनिटं दर्शवत असताना छेदस्थानी 60 लिहिणं विसरू नका. 60 म्हणजे एका तासातील 60 मिनिटं. लक्ष द्या. ह्या काही गोष्टी महत्त्वपूर्ण लिहून घेत जा, पाठ करा. एका तासातील छेदस्थानी 60 मिनिटं लिहिणं विसरू नका. आता इथे या शून्यासाठी हा शून्य गायब. 45 गुणिला 60 छेदस्थानी ही वजाबाकी 15 गुणिला इकडं 9 छेदस्थानी 6, 15 3 45, आणि 6 10 60 म्हणजे 3 10 9, 3 गुणिला 10 गुणिला 9 यांचा संकलित गुणाकार 3 10 30, 30 गुणिला 9, 270 किलोमीटर हे त्या गाडीने कापलेले अंतर. गाडीने केलेला एकूण प्रवास किती सर? 270 किलोमीटर हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. अंतर, वेळ, वेग तसेच रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.